नमस्कार मित्रांनो, तर आपण आलतो आज शेतात घास भिजायसाठी, पण काय लाईट आलं नाही. आपलं 1 एकर घास आहे. काय म्हणलं दत्ता? तर हे बघा मित्रांनो, दत्ता आलेला इथं आत्ताच.
एक एकर घास आहे. लय मोकार माणूस आहे. बैल असे सोडून द्यायला लागते. गाडीला जर झोपिले तर असे पळत येत. टॉपचे बैल आहेत, 1,05,000. अवताल जर झोपिले ना, 2 घंट्यात 2 एकर होते. म्हणजे एका घंट्यात 1 एकर होते. हे बैल बघा केवढा आहे.
हे बघा एक बैल.
बैल दाखवा यांना, बैल दाखवा.
ओके, एक बैल आहे आपला.
हे बघा, बैल गरीब आहेत. मारीत नाहीत काय नाहीत, असे दाखवा, असे लागत आहेत बैल.
तर चला, बाय बाय.
लाईक करा, फॉलो करा.